कसं आहे, गुरुपौर्णिमेची पूर्ण तयारी चालली आहे. इथं गुच्छ घेतलाय, मागे फ्रेम आहे आणि गणू आणि मी आता चाललोय मार्केटला. बघा ह्या साईडला तो समोरचा जो परिसर आहे तो पण पूर्ण आहे ना साफसफाई करायचं काम चालू आहे इथं.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जया.
या ठिकाणी भाजीपाला मार्केटमध्ये तुला सगळ्यांना माहिती आहे की आज गुरुपौर्णिमा आहे.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी राहुल प्रतापराव गावडे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर आपल्याला आयुष्यामध्ये ज्यांनी चांगल्या गोष्टी शिकवल्या, वाईट गोष्टी शिकवल्या, त्या सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मी चाललो आहे मार्केटला. भंडारदराच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आपल्यासोबत गणू होता. तर ते गणूचा आहे ना मार्केटला गाळा आहे, तर त्यांनी गुरुपौर्णिमेच्या प्रोग्रामसाठी आपल्याला इन्व्हाइट केले. तर तोच प्रोग्राम अटेंड करण्यासाठी आता मी चाललो आहे मार्केटला. तर आता बघा, मार्केटला जायच्या आधी इथे आदर्श भेटला आहे आपला कॅमेरामॅन. <laughs> आता तो स्कूलला निघाला आहे, शाळेला चालला आहे. ओके ओके ठीक आहे, चालेल, हां बाय. तर आता बघू शकता आपण आहे ना मार्केटला जाणार आहे. मार्केटला हा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम कसा केला जातो, त्याच्यामध्ये कोणकोणते प्रोग्राम असतात आणि हे कधीपासून मार्केटला असे प्रोग्राम वगैरे करतात, ते आता सगळं आपण बघणार आहे. तर चला जास्त टाइमपास न करता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. चलो मित्रांनो, आता बघा मी फायनली मार्केटला आलोय. मार्केटला आपल्याला गणू भेटलाय आणि संतोष काका आहेत ते पण भेटलात आपल्याला. ज्यावेळी आता मागे आम्ही आळे फाट्याला गेलो होतो, त्यावेळी जो आम्ही मधनं जो एक लिंक रोड घेतला होता, कुठं आपला तळेगाव एम I D सीचा, त्याचा आहे ना पूर्ण जी आयडिया होती त्यांनी ह्यांनीच दिली होती. तर आता आम्ही बघा इथं मार्केटमध्ये आलोय. गणून गणूचं काम वगैरे सगळं आवरलेलं आहे आणि आता आम्ही जस्ट सगळ्यांना छास प्यायला आलोय. आता छास वगैरे पिऊन आहे ना आम्ही परत जाणार आहे गाळ्यावर आहे ना. आता साफसफाईचा कार्यक्रम चालू होणार आहे, नंतर पूजा चालू होणार आहे. तर हळूहळू कळेल आपल्याला बाकीचं पुढचं नियोजन. मित्रांनो इथं बघू शकता आता तुम्ही गुरुपौर्णिमेच्या निमित्त आहे ना पहिली तर आहे ना गाळ्याची पूर्णपणे पूर्णपणे ना साफसफाई चालू आहे. आणि त्या साईडला बघा ते काल रात्री जेवण बनवून ठेवले, म्हणजे पहाटे पहाटे जेवण बनवलंय. आणि इकडे बघा अजून इकडे आजूबाजूला आहे ना अजून बाजार चालूच आहे. पण आपल्या इथे कसं इथे स्वामींचा फोटो आहे, स्वामींची फ्रेम आहे आणि इथे ना स्वामी भक्त पण आहेत. तर त्यामुळे ना त्यांच्यामुळे इथे ना गुरुपौर्णिमेची आता तयारी चालली आहे. तर पहिलं तर सुरुवातीला सगळा एरिया आहे ना साफसफाई करून घेणार आहे आणि ह्याच्यानंतर आहे ना पूजेची तयारी होईल. तर आता पुढची पूजेची तयारी पण आपल्याला बघता येईल. आता बघूया आपण. आता हे बघा तो तिकडे ना आता पहिल्यांदा पाणी वगैरे मारून आणि सगळं आहे ना सर्फ वगैरे टाकून क्लीन करून घेतलंय. बाजूचा एरिया बघू शकता तुम्ही आणि हा एरिया बघू शकता. त्यामुळे तुम्हाला एक अंदाज येईलच, जिथे ना लक्ष्मी असते तिथे साफसफाई आपल्याला ठेवावीच लागते. तसंच इथं आपल्याला ना उदाहरण बघायला भेटतंय. तर आता पूजेच्या आधीची ही पूर्ण साफसफाई आहे. बघा ह्या साईडला तो समोरचा जो परिसर आहे तो पण पूर्ण आहे ना साफसफाई करायचं काम चालू आहे इथं.
बघताय का कसं आहे, गुरुपौर्णिमेची पूर्ण तयारी चालली आहे. इथं गुच्छ घेतलाय, मागे फ्रेम आहे आणि गणू आणि मी आता चाललोय मार्केटला. आणि मार्केटवरनं साफसफाई चालू होती ना, मग इथं थांबून काय काय करायचं म्हणून आम्ही ना रिटर्न आलो इकडे जरा. म्हटलं बाकीचं सामान घेऊया, कारण परत जास्त वेळ नको वाया घालवायला. अगदी यो- योग्य आपल्या वेळेमध्ये पूजा पण चालू होईल. पूजा चालू झाली की नंतर प्रसादाचा पण कार्यक्रम आहे, मग प्रसादाचा मग तुम्हाला दाखवतो मी. चला, सामान वगैरे सगळं आम्ही दिलंय आणि आपण आणलेली फ्रेम आहे ना, तिथे फ्रेम आहे ना पूजायला ठेवलंय. आता बघू शकता पब्लिक एवढं सगळं आलंय आणि आता इथे ना आरतीला आता सुरुवात होणार आहे. हे बघा होणार आहे.
चला माथाडी बंधू, मापाडी बंधू, इतर व्यापारी बंधूंना सर्वांना विनंती आहे की थोड्या आरतीला आपण सुरुवात करत आहोत. आरतीचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. एक वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंगलं भगवान शंभो मंगलं वृषभध्वजं मंगलं पार्वतीनाथो मंगलं दिरं हरि. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर वटी सेंदुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
राई परतला तिथे कैसा हित, जन्म मरणाचा पुरलासी अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. दत्त येऊन या उभा ताटला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. तारे तो स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती वाळू आरती वाळू चरणी ठेवून या, अगणित लीला करुणी जडमुड उद्धरिले, जडमुड उद्धरिले. कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, मज हे अनुभवले. तुझ्या सुता नलगे, तुझ्या सुता नलगे चरणा वेगळे, वाळू चरणी ठेवून या. चाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पायीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे वाळीन मने मन सदेती. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी विद्महे विष्णु.
मित्रांनो, आज बघा आपण आहे ना मार्केटला आलोय. हा गणू आहे आपला. या गणूने आपल्याला खास आहे ना गुरुपौर्णिमेसाठी इन्व्हाइट केलं होतं. तर ही गुरुपौर्णिमा बनवणं म्हणजे काय सोपं कार्यक्रम नाही. हो, मागं बघू शकता, हा एवढं सगळं पब्लिक पब्लिक इथं गोळा करणं आणि मार्केटमध्ये स्थान निर्माण करणं सध्याच्या घडीला आहे ना खूप अवघड गोष्ट आहे. तर हे सगळे ना हे चार मित्र आहेत, हे जीवाभावाचे मित्र आहेत, त्यांनी आहे ना शक्य करून दाखवले. तर आता आपण आहे ना पहिलं तरी ना हा गणू आहे, अं, हे गणूचे प- अं, पप्पा आहेत आणि हे आहे त्याचे मामा, ह्यांचं प्रकाश शेठ नाव आहे, ह्यांचं आ- आबा आबा माने आणि हे आहेत संतोष शेठ. तर हा आहे गणू. तर गणू, तू सांगशील आम्हाला की बाबा आहे ना आज इथं गुरुपौर्णिमेचा आहे ना मोठ्या प्रमाणात आहे ना कार्यक्रम होतोय, तर ह्याच्या मागचं आहे ना काय उद्दिष्ट आहे आणि हे कधीपासून तुम्ही करताय वगैरे?
याच्या मागं फार असं मोठं उद्देश नाही. याच्या अगोदर म्हणजे आता तुम्ही आता बघितलं असेल, हे वडील आहेत माझे, मामा आहे, ते पण मामा आहे, ते पण मामा आहेत. सगळे एकत्र गुरुपौर्णिमेला म्हणजे याच्या अगोदर पौर्णिमेच्या निमित्त गाणगापूरची वारी करत होते, पौर्णिमेला गाणगापूरला जात होते. तर मग जाण्या येण्याचा प्रवास थोडेफार त्यांनी पहिल्यांदा केलं, प्रवास शक्य होत नव्हता, म्हणून त्यांनी अशा रूपामध्ये हे केलं की बाबा आपण गाणगापूरला जाण्यापेक्षा इकडे आपण देव तर सगळीकडेच आहे, तर आपण इकडे अन्नदानाच्या रूपामध्ये सगळ्यांना आपण हे करू शकतो, प्रसाद देऊ शकतो. महाप्रसादाचा आपण उपक्रम इथे निर्माण केलेला आहे.
ओके,
तर तुम्ही आता त्यांना विचारू शकता कधीपासून करताय, का करताय, ह्याच्या मागचं उद्दिष्ट काय.
काय मग आता अं, हे जे आता जर तुम्ही आहे ना हे गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम करताय, हा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे ना किती वर्षापासून करताय?
आज अ, पाच वर्ष झाली. गेली पाच वर्ष झाली आम्ही प्रत्येक गुरुपौर्णिमेला, अ, प्रत्येक पौर्णिमेला हा कार्यक्रम करत आहोत आणि इथून पुढं जोपर्यंत आहोत तोपर्यंत हा अखंड परंपरा चालू राहील.
अच्छा, ठीक आहे. आता म्हणजे आता हा जो गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आहे, आपली संस्कृती जपण्याचा एक तुम्ही आहे ना प्रयत्न करताय आणि जो हा पुढे अखंड चालूच राहणार आहे.
चालूच राहणार.
ओके. आता तुम्ही कुठल्या तुम्ही कुठल्या गावचे तसे? गाव कोणतं तुमचं?
मी सांगलीच आहे, कवठे तालुका.
सा सांगली. तुम्ही?
आम्ही संगमनेर.
संगमनेर. तुम्ही?
ऊस संशोधन केंद्र, पाडेगाव पारनेर, फलटण तालुका.
ओके. हा, तुम्ही तर आहे ते म्हसवडचे. <laughs> तुम्ही कुठनं? जुन्नर. म्हणजे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या भागातून आहे ना हे आपल्या मुंबईमध्ये ह्यांनी आपलं आता ना अस्तित्व निर्माण केलंय. आणि हे मागे बघू शकता, हे काही सोपं काम नाहीये. हे मागच्या मागच्या बाजूला बघू शकता केवढे कामगार वगैरे आहे, कामगार मंडळी आहेत की जे इथे मोठ्या संख्येने आहे ना आपल्या गुरुपौर्णिमेचा आहे ना गुरुपौर्णिमेसाठी त्यांनी उपस्थित दाखवला दाखवले आणि महाप्रसादाचा लाभ घेत आहेत.
तर मित्रांनो, आपण बघू शकता मुंबई कृषी उत्पन्न समिती समितीचे संचालक आणि आमचे आधारस्तंभ आज या गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांनी उपस्थिती दाखवली, त्यासाठी त्यांचं मनपूर्वक आभार. त्यांचे काहीतरी शब्द ते व्यक्त करणार आहेत. बोला.
तर या ठिकाणी भाजीपाला मार्केटमध्ये तुला सगळ्यांना माहिती आहे की आज गुरुपौर्णिमा आहे आणि प्रत्येक पौर्णिमेला या ठिकाणी स्वामी समर्थ श्री दत्तात्रय महाराज यांची आरती होत असते आणि सगळे व्यापारी एकत्र येऊन या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करतात. त्याचप्रमाणे आज गुरुपौर्णिमा असल्यामुळं गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून हे सगळे आमच्या मार्केटमधले सगळे व्यापारी एकत्र येऊन, कुणाचं मी नाव घेणार नाही, परंतु अनेक वर्ष सातत्याने या ठिकाणी पौर्णिमेचा कार्यक्रम साजरा करत असताना गुरुपौर्णिमेचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी साजरा केला आहे, महाप्रसाद ठेवलेला आहे. निश्चित या गोष्टीचा लाभ, याचं पुण्य मार्केटमधल्या व्यापाऱ्यांना निश्चित मिळत राहील. अशी श्री गुरुदेव दत्त राय आणि स्वामी समर्थांची कृपा आमच्या व्यापारावर राहावा हीच गुरुपौर्णिमेच्या निमित्त त्यांच्याकडे प्रार्थना करतो.
धन्यवाद शेठ.
काय ना.
मित्रांनो, आजचा आपला गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आता संपलेला आहे. आम्ही खाली जेवण वगैरे केलं, थोडी सेवा पण केली आणि आता वरती येऊन बसलो आहे. म्हणजे गाळा खाली आहे, गाळ्याच्या वरती आम्ही त्या कॅबिनमध्ये बसलो आहे. तर आज आम्ही खूप धमाल केले, खरंच एक नवीन एक्सपिरियन्स अनुभवायला मिळाला. ह्याचं सगळं क्रेडिट आहे ना सगळं जातं गणूला आणि गणूचे जे गाळ्यावर जेवढे जे काही मेंबर्स आहेत त्याचे ना काही मामा वगैरे आहे, काही मित्र परिवार आहे त्यांना जातं, कारण त्यांच्यामुळे आजचा दिवस आपला चांगला गेला आहे. तर पुढच्या वर्षी पण आपण ट्राय करू की ना गुरुपौर्णिमेला इथे मार्केटला येण्याचा. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब तेवढं करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.